पुढचे 2 दिवस लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे ठरतील, कारण आज प्रचार संपल्यानंतर खऱ्या अर्थाने पुढचे 36 तास हे कत्ल की रात असते असं म्हटलं जातं. याच 2 दिवसांमध्ये खऱ्या अर्थाने नेटवर्किंग उभं करावं लागतं. प्रत्येक बूथवर कार्यकर्ते असतील याची काळजी घ्यावी लागते. जे राजकीय पक्ष जास्तीत जास्त मतदारांना घराबाहेर काढण्यात सक्सेसफुल होतात, उद्युक्त करतात, त्या पक्षाची मतदान जास्त होतं आणि त्यातूनच जास्तीत जास्त मताधिक्य मिळू शकतं. त्यामुळेच कार्यकर्त्यांचं कॅडर हे अशा ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. शिवसेनेने या संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये फिल्डिंग लावल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. अगदी इमारत स्तरावर कार्यकर्त्यांकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे श्री राजन विचारे यांना देखील 2 निवडणुकांचा म्हणजे खासदारकीच्या 2 निवडणुकांचा अनुभव आहे. त्यामुळे त्यांनी देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फिल्डिंग लावली आहे. जास्तीत जास्त मतदार घराच्या बाहेर काढावे, मतदारांनी मतदानासाठी जावं यासाठी फिल्डिंग लावण्यात आलेली आहे. आता जास्तीत जास्त मतदारांना घराच्या बाहेर कोण काढतं, मतदानाची टक्केवारी किती होते यावर या दोनही उमेदवारांचं भवितव्य अवलंबून असणार आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.